नमस्कार, मी डॉक्टर सरिता रवींद्र म्हस्के, अकोले तालुक्यातील नवलेवाडी येथील मी कन्या आहे. माझे वडील डॉक्टर मधुकर काशीनाथ नवले, माझी आई सौ नूतन मधुकर नवले. अकोल्यामध्ये माझ्या वडिलांचा दवाखाना आहे. माझं शिक्षण लहानपणीपासूनच पहिली ते चौथीचं शिक्षण माझं ज्ञानवर्धनी स्कूलमध्ये झालेलं आहे. पाचवी ते दहावीचं शिक्षण मी अगस्ती विद्यालय अकोले येथे घेतलं. त्याच्यानंतर 11वी 12वीला मी दादासाहेब रुपवते महाविद्यालय अकोलेमध्ये शिक्षण घेतलं. 12वीनंतर वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी मी संगमनेरमधील वामनराव इथापे मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. माझी डिग्री कंप्लीट झाल्याच्या नंतर मी मुंबईला इंटर्नशिप करण्यासाठी आली होती. त्यानंतरच लग्नानंतर चांदिवली येथे मी माझा क्लिनिक टाकलं. माझे मिस्टरसुद्धा डॉक्टर आहे. मी म्हस्केवाडीची सून आहे. आम्ही दोघं जण वैद्यकीय व्यवसाय करत असताना जनसामान्य लोकांच्या अडचणीची जी आमची अशी नाळ जोडली गेली, त्या माध्यमातूनच आमचा राजनीतीमध्ये प्रवेश झाला. आणि माझ्या असं लक्षात आलं की आपण जे जनतेचे काम करतोय, जनतेची जी काही अडचण आहे ती सोडवण्यासाठी फक्त डॉक्टर या माध्यमातूनच काम करणं आपल्याला पुरेसं नाही आहे. म्हणून राजनीतिक करिअर आम्ही तिथून पुढे चालू केलं, लोकांची सेवा करत गेलो आणि त्या सेवेचंच आज फळ आहे की एवढ्या प्रचंड मतांनी लोकांनी आम्हाला विजय करून दिला आहे. हा संघर्ष जवळजवळ 10 वर्षाचा होता आमचा. हे लगेचच भेटलेलं फळ नाही आहे. 10 वर्ष आम्ही रात्रंदिवस लोकांची सेवा केलेली आहे, त्यामुळेच एवढं दणदणीत यश आम्हाला मिळालेलं आहे असं मी म्हणेन. आणि माझ्या या यशामध्ये माझे वडील डॉक्टर मधुकर काशीनाथ नवले, माझी आई सौ नूतन मधुकर नवले, माझा भाऊ डॉक्टर आदित्य मधुकर नवले, तसेच माझे सासरकडची लोकं, माझे सासरे सीताराम म्हस्के, तसेच माझे सासूबाई छाया म्हस्के, या सगळ्यांचं पण खूप मोठं योगदान आहे. कारण की राजकारणात काम करत असताना आपल्याला खूप वेळा घराच्यांसाठी वेळ देता येत नाही किंवा बऱ्याचशा अडचणी येतात. आपल्याला खूप वेळा असं वाटतं की आपल्यालाही पाठिंब्याची गरज आहे. त्यामुळे मी असं म्हणेल की त्यांचा माझ्या ह्या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे. प्लस माझ्या आईवडिलांनी आणि अकोले तालुक्यानी जे लहानपणीपासून आमच्यावर जे संस्कार केले, अगस्ती विद्यालयामध्ये असताना आमच्या शिक्षकांनी जे आमच्यावर संस्कार केले, आमचं वक्तृत्व स्पर्धा म्हणा, आम्हाला जी जडणघडण दिली, जे मोलाचे शिक्षण दिले, ते आम्हाला नक्कीच आता कामी येते मी असं म्हणू शकते. त्यामुळे पूर्ण नवलेवाडीचे, अकोले तालुक्याचे, माझ्या आईवडिलांचे आणि सर्वांचे मी आभार मानू इच्छिते की तुमच्या सगळ्यांची प्रार्थना आहे, तुमच्या सर्वांचे हे संस्कार आहे की मी आज इथपर्यंत पोहोचली आहे. जसा तुम्हा सगळ्यांना आज माझा अभिमान वाटतो, तसा मलाही लहानपणीपासून माझ्या मातीचा, माझ्या जन्मस्थानाचा खूप खूप अभिमान आहे. मला खूप अभिमान आहे की मी अकोल्याची कन्या आहे, मी नवलेवाडीची कन्या आहे, मी अहिल्यानगरची कन्या आहे. त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द इथेच थांबवते. जय हिंद.